सन्मान करण्याच्या पूर्वी मी आपल्या चेअरमन साहेबांना आणि आपल्या सर्व सोसायटीच्या सदस्य संचालकांना विचारू इच्छितो की K D Choudhary आज या ठिकाणी वतीनं, K D Choudhari उद्योग समूहाच्या वतीनं मी एक तानाजी चौधरी एक त्यातला घटक या ठिकाणी आलो आणि आपल्याशी संवाद साधला.
सदस्यांना
तर या संवादातनं तुम्हाला काय साध्य करायला मिळालं किंवा उद्याची दिशा तुम्हाला काय मिळू शकते?
या संबंधातनं आम्हाला एक मार्गदर्शन असं भेटलं की जागेवर जो आपण माल कमी दरानं मार्केटची माहिती नसती, परंतु तुमचे ते K D चौधरीच्या जे व्हिडिओ असतात, व्हिडिओ क्लिपमधून मार्केटचं चढ उतार कळतो आणि इतर मार्केटपेक्षा आपलं मार्केटमध्ये सर्व काही व्यवस्थित चालतो. त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. आभार.
सोसायटी ही गावातल्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्यावेळेस अडीअडचणी येतील त्यावेळेस कुठेतरी त्याचा पतपुरवठा करण्यासाठी सोसायटीने विविध विविध करायचं हे खरं तर स्थापन झालेलं सोसायटी आहे आणि त्याच्यामध्ये नुसतं कर्ज वाटप नाही तर त्याचं एक सुदृढता, त्याला एक चांगली लेवल यावी, की कुटुंब चांगलं सुदृढ व्हावं म्हणून तुम्ही मंडळी काम करता. पण ज्यावेळेस तो पीक उभं करतो आणि पिकाला योग्य मूल्यमापन मिळत नाही, बाजार भाव भेटत नाही आणि मग त्याला कर्ज फेडता येत नाही, मग नव्याचं जुनं, जुन्याचं नवं ही करत आपली सोसायटी राहते.
हो.
असं मी पण ग्रामीण भागात पाहतो. पण या भागातला शेतकरी तो कर्ज घेतले आणि कर्ज लवकरात लवकर सोसायटीचं फेडावं आणि उद्या संचालकांची सुद्धा या ठिकाणी रिकव्हरी करण्यासाठी ज्यावेळेस जिल्हा बँक तुमची जबाबदारी टाकते तर ती कमी व्हावी, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि त्याच्यात कुठेतरी माझा थोडासा वाटा असावा, खारीचा वाटा असावा ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
शक्यतो डाळिंब शेतकरी कर्जबाजारी राहतच नाही.
हा.